जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, बाबा वेंगा यांनी अनेक भविष्यवाणी केलेल्या आहेत, भाकीत केलेले आहेत आणि ते भाकीत खरीसुद्धा झालेले आहेत. कोरोनाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी भाकीत केलं होतं, ते सुद्धा खरं झालेलं आहे. दुष्काळ, महामारी या संदर्भात त्यांनी अनेक मोठी मोठी भाकीतं केलेले आहेत. नंतर वृक्षतोड, पाण्याचा अभाव, विश्वावर येणारे अनेक संकट, अशी त्यांनी भाकीतं काय केलेले आहेत, भविष्यवाणी केलेल्या आहेत आणि त्या खऱ्यासुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे आता बाबा वेंगांचं एक भाकीत समोर आलेलं आहे की नवीन वर्षात या चार राशींचं नशीब पालटणार आहे. त्या संदर्भात 2025मध्ये या राशींना सोन्याचे दिवस येणार आहेत. बाबा वेंगांनी तसे ते भाकीत केलेलं आहे, भविष्यवाणी केलेलं आहे. मग आता त्या चार राशी किंवा त्या राशी कोणत्या आहेत ज्यांना 2025मध्ये चांगले दिवस येणार आहेत, सोन्याचे दिवस येणार आहेत, त्यांचं नशीब पालटणार आहे, ते आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे तुमची रास कोणती आहे ह्यात तुम्ही जाणून घ्या, बघा आणि त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐका. चला तर मग आता नक्की त्या संदर्भातल्या, त्या राशी संदर्भातला आपण आता माहिती बघूया. बाबा वेंगांचं भविष्य आपण बघणार आहोत. विविध ज्योतिषांनी, भविष्यकारांनी सर्व राशींच्या लोकांचं नवीन वर्ष कसं जाणार या संदर्भातलं माहिती सांगितलेलं आहे. यामध्ये प्रसिद्ध भविष्यकार बाबा वेंगा यांचाही समावेश आहे. बाबा वेंगांच्या म्हणण्याप्रमाणे नवीन वर्षात चार राशींचं नवीन वर्ष हे सुखाचं जाणार आहे. या काळात त्यांच्याकडे अमाप पैसा येऊन त्यांचं जीवन सुख सोयीनी समृद्ध होणार आहे. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत, चला जाणून घेऊया. पहिली रास आहे बघा वृषभ. वृषभ राशीसाठी नवीन वर्ष आर्थिकदृष्ट्या खूप चांगलं असणार आहे. 2025 या वर्षी जे काही काम करतील त्यात यश मिळणार आहे. त्यामध्ये 90% यश मिळण्याची शक्यता आहे. कोणाला? वृषभ रास असणाऱ्या लोकांना. पुढं याशिवाय तुमचे पूर्वीचे सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुम्हाला चांगले परिणाम मिळणार आहेत. हे कोणाला? वृषभ राशवाल्यांसाठी आहे. आता बघा मिथुन रास. 2025 हे वर्ष मिथुन राशींच्या लोकांसाठी देखील खूप लकी असणार आहे. या राशींच्या लोकांचं आयुष्य यावर्षी आनंदात जाईल. जर तुम्ही खूप दिवसापासून एखाद्या गोष्टीचं नियोजन करत असाल तर ते या वर्षी नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. ते कोणाला? मिथुन रास असणाऱ्या लोकांना. आता बघा मेष रास. बाबा वेंगांच्या मते 2025 हे वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी खूप भाग्यशाली असणार आहे. नवीन वर्षात मेष राशीच्या लोकांचं नाव समाजात वाढेल आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील, म्हणजे त्यांच्याकडे भरपूर पैसा येईल. हे कोणासाठी? मेष राशीसाठी अशी भविष्यवाणी आहे. तुमची कोणती रास आहे ती लक्ष देऊन ऐका.
आता आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी हे वर्ष खूप फायद्याचं असणार आहे. 2025 हे वर्ष नवीन वर्ष. कर्क राशीच्या लोकांना आर्थिक समस्यापासून आराम मिळणार आहे. तसेच प्रलंबित कामं चांगल्या प्रकारे पूर्ण होणार आहेत. जोडीदारांसोबत चांगले संबंध प्रस्थापित होणार आहेत. अशा प्रकारे हे कर्क राशीच्या लोकांसाठी ही बाबा वेंगांची भविष्यवाणी आहे. आणि बाबा वेंगांची भविष्यवाणी कधीच वाया जात नाही, त्यांची भविष्यवाणी नेहमी खरी होत असते. त्यामुळे या राशींच्या लोकांसाठी बाबा वेंगांनी ही भविष्यवाणी केलेली आहे. ते कोणत्या राशीच्या एकदा पुन्हा एकदा झलक टाकूया आपण. बघा, वृषभ रास, मिथुन रास, मेष रास, कर्क रास या चार राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष एकदम भरभराटीचे जाणार आहे. आणि इतरही राशींसाठी काय परिणाम होणार नाही, तुम्ही घाबरू नका. परंतु या राशींना जरा अधिकच चांगले दिवस येणार आहेत असं बाबा वेंगांनी भविष्य केलेलं आहे. तर तुमची रास कोणती आहे, याच्यामध्ये तुमची रास आहे का, आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्यासाठी फायद्याचा व्हिडिओ आहे का नाही हे आम्हाला कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून असेच महत्त्वाचे तुमच्या फायद्याचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, जसं आम्ही बनवेल तसं. जय हिंद, जय महाराष्ट्र.